आमच्या गावात आमचा सत्ता पडलं आहे, तुम्हाला सत्त्यातलं आम्ही पैसे देणार नाही. मग हे पण दोन तीन वेळा सांगितलं आम्ही, दादा असं करू नका ते.
दुसरं म्हणजे आमचे भूमिपुत्र म्हणजे आमच्या गावची विक्रमदादा सावंत.
आमचं तालुक्याचा विकास करण्यासाठी गोपीचंद पडळकरच यायला पाहिजे.
महत्त्वाचं म्हणजे अडीच वर्षापूर्वी त्यांनी स सरकार स्थापना केली, ते चुकीचं स्थापना केली ते.
नमस्कार.
आमच्या जत तालुक्यात शेवटचं गाव आहे, सांगली जिल्ह्याचं शेवटचं गाव सुसलाद म्हणून आहे.
काय तुमच्या गावामध्ये नेमकं परिस्थिती?
त्या गावात पाण्याचं परिस्थिती बेकार आहे.
नमस्कार.
नमस्कार, बोल.
विधानसभेचे इलेक्शन झालं आहे, काय वाटते वातावरण?
हां, वातावरण चांगलं आहे.
कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव सुसलाद. हां,
काय सुसलादमध्ये काय वातावरण काय सध्या? विकास पुत्र म्हणून तुमची गोपीचंद पडळकरची ओळख झाल्या, भूमिपुत्र म्हणून विक्रम सावंत यांची ओळख आहे.
हो.
ह्या दोघांच्यामध्ये काय वाढते, म्हणजे काय फरक काय वाटतो तुम्हाला?
भूमिपुत्र असून आमच्या गावात कमीत कमी एक पाच वर्ष झालं आहे ती बांधकाम चालू आहे. ती बांधकाम अजून तर ते कसं झालं आहे, आमचा भाजपचा सरपंच निवडून आला. आम्ही निवडून आल्यापासून आमच्याला निधी देत नाही त्यांनी, कुठली निधी. मग आमच्यात एक दोन तीन रोड मंजूर झाला होता, म्हणजे त्यांच्या फंडातनं. त्यांनी काय म्हणलं, आमच्या गावात आमचा सत्ता पडलं आहे, तुम्हाला सत्त्यातलं आम्ही पैसे देणार नाही. मग हे पण दोन तीन वेळा सांगितलं आम्ही, दादा असं करू नका ते आमचं आहे करून घ्या. ते म्हणले नाही करत म्हणले. असं म्हणताना आम्ही काय केलं सगळ्यांनी मिळून ह्यावेळी त्यांचा विरोधच करायचं, कमीत कमी त्यांच्यापेक्षा एक पाच तर लीड घेणार असा माझा विश्वास आहे. त्यांचे
काय म्हणजे नेमका विकासाच्या मुद्द्यावर जे आता तुमचं चालू आहे लढा, काय म्हणजे विकास काय काय करणार?
विकास विकास काहीच केला नाही ना, काय सांगू त्यांचा विकास काय केलं तर सांगू सांगायला पाहिजे ना.
तुमचे आमदार गोपीचंद पडळकर आमदार आहेत, विधान परिषद आमदार आहेत, त्यांच्या विकासाबद्दल काय सांगाल?
हां, त्यांचा विकास तिथं एक मल्लाईचं एक मंदिर आहे, तिथं एक मल्लिकार्जुन मंदिर आहे, तिथं एक दहा बारा लाख रुपये तिथं दिले. मग गावातल्या सगळ्या गटरां तिकडं गेलेलं आहे, ती रोड पण दिलेला आहे कॉन्क्रीट रोडचं. त्यांच्या फंडातनं निधी काय असतं ना, आमच्या गावात त्यांनी भरपूर दिलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत.
हो
आता सध्याला महाविकास आघाडीतून विक्रम सावंत, महायुतीतून गोपीचंद पडळकर, परत अपेक्ष उमेदवार म्हणून तम्मनगौडा पाटील, ह्या तिघांच्या पैकी रेसमध्ये कोण पुढे आहे सध्याला, काय वाटतंय?
हो, बरोबर. सध्यामध्ये तर सध्या गोपीचंद पडळकर आहेत.
बर
दुसरं म्हणजे आमचे भूमिपुत्र म्हणजे आमच्या गावची विक्रमदादा सावंत.
बर
दुसरं म्हणजे आम्ही अडीच वर्षापूर्वी सत्ता हासल केली ग्रामपंचायतची ग्रामपंचायतची त्यातल्यापासून आजपर्यंत गावापर्यंत आले नाहीत.
कुठलीच ग्रामपंचायत? बर हा बर
दुसरा मुद्दा म्हणजे की पाणी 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 म्हणतात. पाणी पावसाळ्यामध्ये पाणी येतं आमच्या वड्याला. आमचा वडा, तुम्ही नदीपुत्र काय बोलता असेल, नदी मग त्यावेळेस मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये जर पाणी आलं तर शेतकऱ्यांना बरं होईल. त्यांनी गाव सांभाळत नाही, गावाच्या टँकर चालू होते, जवळजवळ सात महिने टँकर चालू होते ह्या गावामध्ये, ह्या स चालू दोन हजार चोवीसमध्ये. त्यावेळेस गावांनी गावचा भूमिपुत्र म्हणून त्यांनी बघायला पाहिजे होतं. गावाकडं पण आले नाहीत, बघितले ते पण मन नाराज झाले. त्यांचा अभिमान आहे, आमच्या गावचे आहे, त्यांनी अभिमान आहे, पण विकासाच्या मागं नाही आहेत त्यांनी. म्हणताना गोपीचंदला आम्ही मतदान करणार.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
आता सध्याला विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत.
हां.
विक- महाविकास आघाडीतून विक्रम सावंत, महायुतीतून गोपीचंद पडळकर आणि अपेक्ष उमेदवार म्हणून तम्मनगौडा पाटील. हे सध्याला टोटल आपल्या तालुक्यात अकरा उमेदवार आहेत. त्यापैकी तीन घोडे रेसमध्ये आहेत.
होय होय.
ह्या तिन्ही घोडेपैकी कोण सक्षम वाटते आपल्या तालुक्याचे नेतृत्व करण्यासाठी?
आमचं तालुक्याचा विकास करण्यासाठी अ, गोपीचंद पडळकरच यायला पाहिजे. त्या ते न- नाही तर आमचं ज जत तालुका विकासाचा होत नाही. आता पन्नास साठ वरच सगळं करून सगळं गोळा करून ते घे घेऊन गेलंय. आता विकास करायलाच गोपीचंद जन्मलाय जत तालुक्याला.
अनेक प्रश्न. दो एकोणीसच्या अगोदर बी जे पीमधूनच आपण निवडून दिलता विलासराव जगतापना बी जे पीमधून, परत सुरेश खाडांनाही बी जे पीमधून निवडून दिला होता. त्यावेळी विकास का झाला नाही मग?
त्यावेळी असंच की मग घरचंच सुधार सु- सुधारण करून घेतलंय. हं? हां, वरचा सत्ता त्यांचा असं असल्यामुळं आमचं काम झालं नाही जगताप साहेबांचं. असं निधी द्या दिला नाही ना, त्यामुळं झालं नाही.
आता सध्याला दोन हजार एकोणीस साली निवडणुका झाल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या, ज्या वेळेला B J P Bharatiya Janata party आणि शिवसेना ही युती करून निवडणुका झाली. ज्या वेळेला निम्म निम्म सीट आले, मग जो मुख्यमंत्रीसाठी जे वाद निर्माण झाला होता, मग ह्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेला दिलं पाहिजे होतं का नव्हतं?
आत- आत्ता काय हो-
त्यावर काय एकोणीस एकोणीसच्या वेळेला एकोणीस एकोणीसला
द्याल द्यायला तर चा- चांगलंच आहे की.
अडीच वर्ष शिवसेनेसाठी मुख्यमंत्री पाहिजे मागणी केली होती आणि अडीच वर्ष तुम्ही करा असं दोघांची साटवलोट झालं. मग ह्यांच्यामध्ये कुठं तर ह्यांच्यामध्ये कुठं तर एक एकी झाली नाही. मग ते या वेळेला डिवाइड होऊन महाविकास आघाडी तयार झाली. महाविकास आल्यानंतर महाविकास आघाडी सरकार आलं.
होय.
सरकार आल्यानंतर परत अडीच वर्षानंतर जे फुटाफुटीचं राजकारण झालं, ह्या म्हणजे महायु महायुतीचं सरकार आलं, याबद्दल काय वाटतं?
हं. होय.
हे म्हणजे जे फोडाफोडी राजकारण झालं योग्य आहे का अयोग्य आहे?
फोडाफोडी झालं नाही, त्यांनी गद्दार केल्यामुळं ती फोडाफोडी झालंय.
कोण केले गद्दार?
ते शिवसेनवाला उद्धव ठाकरेंनी केल्यामुळं आधी युती होतं सरकार, युती युती त्याने दिला नाही बी जे पीला, ते आम्हाला दिलं नाही म्हणून फोडाफोडी करून ती अं, सत्ता आमचं केलं त्याने बी जे पीला.
काय मग काय केले?
त्यांचा गद्दार केल्यामुळं असं के झालंय ते.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
दोन हजार एकोणीस साली ज्या टायमाला महायुती म- अं, महा- शिवसेना आणि बीजेपी युती करून निवडणुका झाल्या, ज्या वेळेला शिवसेनेला मुख्यमंत्री पद पाहिजे म्हणून अं, महा बीजेपीने दिलं नाही, भारतीय जनता पार्टीने त्यांनी दिलं नाही.
हं. हं. हं.
मग ह्यात फूट पडून महाविकास आघाडी तयार झाली. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना एकत्र होऊन सत्ता उभा केली. अडीच वर्ष झालं.
हां.
अडीच वर्षानंतर हे जे अं, फोडाफोडी राजकारण झालं अडीच वर्षानंतर, याबद्दल काय वाटतं?
हं.
हे स- म्हणजे बरोबर आहे का चुकीचं आहे?
नाही, मूळ म्हणजे फोडाफोडीचा विषयच नाही. महत्त्वाचं म्हणजे अडीच वर्षापूर्वी त्यांनी स सरकार स्थापना केली, ते चुकीचं स्थापना केली ते. कारण मोदी साहेबांचा किंवा फडणवीस साहेबांचा ह्यांचा सभा घेऊन तुम्ही शिवसेनेवाल्यांनी उद्धव ठाकरे साहेबांनी सत्ता मिळवली, व्होटिंग आमदार वाढवले. त्यानंतर त्यांनी काय त्यांना मनात वाटलं कधी सोडायचं का कुणाला. आता बी जे पी आमची युती, आता एकनाथ शिंदे सा साहेबांना सोडून आम्ही मुख्यमंत्रीपद मिळालं, आमची सीटं जास्त झाले तर आम्ही मुख्यमंत्रीपद घेणार, किंवा एकनाथ शिंदे साहेबांचं जास्त सीटं झाले ते मुख्यमंत्री होणार, असं होतं ना. मग त्यावेळी शिवसेनेचं सीटा कमी आले ते बी जे पीची जास्त सीटं होते. मग बी जे पीवाल्यांनी मुख्यमंत्रीपद मागितलं म्हणून काय झालं, ते म्हणते म्हणते बंद दाराआड काहीतरी चर्चा झाली त्यांची, ते आम्हाला तर माहीत नाही. झालते तर मग पब्लिकमध्ये सांगायला पाहिजे ना, एवढं सभा झालते त्यावेळी कितीतरी एकशे सहासष्ट सभा झालते युतीची, शिवसेनेची बी जे पीची दोन्ही सभा झालते. मग उद्धव साहेबांनी सांगितलं पाहिजे होतं सभेमध्ये, असं असं बोलले तर एक तरी सभेत तुम्ही दाखवा भाषणामध्ये उद्धव साहेबांनी असं बोलले की बाबा मी आम्हाला अर्ध अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देणार आहे, का नाही बोलले त्यावेळी? मग तुम्ही मोदी साहेबांचा पोस्टर लावून मतदान मागणार आणि आमचं आता आम्हाला देत नाही म्हणले की तुम्ही निघून जाणार का? मग अगोदर स्टेजवरती तुम्ही बोलला पाहिजे ना, सभेमध्ये बोलला पाहिजे, असं आहे ते विषय.
ज्या वेळेला अडीच वर्षानंतर त्यांची कोरोना महाविकास आघाडी पडली, महायुती सरकार आलं, म्हणजे सरकार आल्यानंतर ही जी लाडकी बहीण योजना जी मंजूर झाली याबद्दल काय वाटते?
हं. हं. हं.
म्हणजे ऐन टाइम इलेक्शनच्या म, तोंडासमोर ठेवून अ, लाडकी बहीणची योजना लागू केली असं वाटतं की ह्याच्या अगोदर काय झालं होतं ला असं देखील सवाल आहे.
नाही नाही, असं काय नाही. प्रगती प्रत्येक गोष्टीला जरा वेळ लागतो. आता हे दोन वर्ष त्यांनी अगोदर बरंच कामं केलेत. आता रोडची कामं बघा, कुठेही बघा, कुठलंही काम बघा, कामं करते. आता शेवट त्यांना वेळ नव्हता. अजून पाच वर्ष असले असते तर मग तीन वर्ष तुम्ही लाडकी बहीण वापरले असते ना. हां, आता लोकांचा गैरसमज आहे, आत्ता आले आत्ता शेवट इलेक्शन बघून हे केले, असं काय नाही, हे कंटिन्यू राहणार आहे.
अनेक शेवटचा प्रश्न, तालुक्याचा विकास होण्यासाठी काय गरज आहे? तालुक्याचा विकास काय काय झालं पाहिजे याकडे कसं बघताय तुम्ही?
गरज गरज म्हणता येत नाही, कारण झालं काही नाही, सगळं गरज आहे.
संसाराला लागतं ते मीठपासनं डोक्यात तेलापर्यंत सगळ्याच गरज आहे. आपल्या गावात काय सुधारणा आहे? गावातले लोक ऊस तोडीला जातात, काय मग बायक पोरांना इथं सोडायचं, ऊस तोडीला जायचं. आमच्या इथं पासष्ट टक्के लोक ऊस तोडीला जातात जत तालुक्यात. एकदम शेवटचं गाव आहे आमचं, इथनं कर्नाटक, असा आहे विषय. तर ह्या विषयाबद्दल आता आम्ही प्रत्येकाला चान्स देऊन बघितलं. तुम्ही आता मागाशी म्हणले खाडे साहेब, हे जगताप साहेब, त्यांची वय झाले तर आता त्यांनी रिटायर घेतलं पाहिजे.
नमस्कार.
आमच्या जत तालुक्यात शेवटचं गाव आहे, सांगली जिल्ह्याचं शेवटचं गाव
बर, कुठलं गाव?
सुसलाद म्हणून आहे.
बर, हां, काय तुमच्या गावामध्ये नेमकं परिस्थिती?
त्या गावात पाण्याचं परिस्थिती बेकार राहिली आहे. टँकरचं पाणी असते उन्हाळ्यात प्यायला, वाडी वस्तीवर प्यायचं पाणी नाही, सवळ पाणी आहे, एकदम खराट पाणी आहे, मिठासारखं पाणी प्यायचं नाहीच, जनावर सकट पे पित नाही, ती व्यवस्था नाही वाडी वस्तीवर. आणि मुळात जाणं येणं वाडीवर रस्त्यावर रस्ता नाही, सगळी रस्ता तसं पेंडिंग राहिलेला आहे. आता तर ह्या पाच वर्षात होईल म्हणलं आम्ही झालेला नाही, आमची रस्ता तशीच आहे ती, नुसतं करतो म्हणले नारळ फोडले गेले. ह्याच्यानंतर पाण्यात झालं, लाईट बी लाईटचं बी लय अडचण होती आमच्या ह्याच्यात. आलं म्हणजे येतं नाही गेलं म्हणजे तिकडं जाते लाईट. शिवसेना सत्ता होती तवा उद्धव ठाकरेचं वायर कट करत होते. आता ही आमचं सत्ता युती झाला, एकनाथ साहेब शिंदे मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतरही चांगलं चाललं आहे आमचं, लाईट बीट व्यवस्थित आहे. ह्याच्या आधी आमचं लाईट बिल सगळं तोडलं होतं त्यांनी, लाईट बिल भरा म्हणत होते. हीच अजितदादा त्यांच्याबरोबर होते त्यावेळेला, अजितदादा सकट बोललेला आहे. आता अजितदादा इकडं आल्यामुळे अजितदादा बोलणार नाही त्या काळात. आता आमचं विकासाचं महत्त्वाचं आहे, विकासासाठी आम्ही विकासच्या मागं लागलो आहे.
कोण?
एक छंद गोपी छंद, काम करणार व्यक्ती एकच आहे त्यांच्या मागं.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय वाटतंय वातावरण काय तुमच्याकडे सध्याला आता?
चालू आहेत. वातावरण, आर्थिक परिस्थिती सगळ्यांचं बिघडले आणि अडचण आहे सगळं. त्यामुळं आता काय पाण्याचं दुष्काळ, लाईटचं असं सगळं ही एवढं दिवस झालं नाही, आता परत तीच एक सुधारणी व्हावं म्हणून ह्यांच्या मागं आम्ही सगळे म्हणून लागलं आहे.
कोणाच्या पाठीमागं?
आता गोपीचंद पडळकरच्या मागं एवढंच आमचं इच्छा आहे, दुसरं काय नाही. एवढं एवढ्यासाठीच ही सगळं माणसं मागं लागले.